हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणेश विसर्जनाचा दिवस आणि स्वयंपाक करत होते, थोडासा उशीर झाला स्वयंपाक करायला. आणि म्हटलं आळूची पानं फार मोठी झालीत आपल्या दारातली, तर आज आळूच्या वड्या बनवावं म्हटलं नैवेद्यासाठी. बाकीचं तर वरण भात वगैरे शिजवून झाले, पण पानं कट करून न्यायची होती म्हणून आलते. तर दाखवत तुम्हाला केवढी केवढी पानं झालीत आळूची इथं लावलेली. खूप मोठी मोठी पानं झालीत. हे बघा, एवढी मोठी मोठी पानं आहेत. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर ही अशी आळूची आपल्या पानं झालीत मोठी मोठी, 7, 8, 10 पानं आहेत चांगली. म्हटलं भरपूर वड्या होतील. हे बघा, एवढा हात ठेवला ना तर एवढं पान शिल्लक राहते एवढे. आणि इथं सहज मका नीट करता करता इथं मका लावली होती, तर ती पण बघा चांगली उगवली. आणि ही आहे आळू, 4-5च गड्डे लावले होते पण पानं छान आलेत. तर ही कट करून घेते अगोदर. स्वतःच्या हाताने दारात 4 आळूच्या पानाच्या गड्डे लावू द्या आणि त्याची आळू मिळू द्या, किंवा कोणतीही एखादा भाजीपाला लावू द्या, की हिरवी मिरची, कोथिंबीर, ती काढून जी करण्याचा, भाजी करण्याचा किंवा आडीनडीला ती जेव्हा उपयोगाला येते ना, लावलेले 4च कोथिंबीरीचे ठोंब असू देत किंवा काहीही असू देत, तर ते जे आडीनडीला आपण पटकन जाऊन आपल्याकडे अचानक कधी कधी असं होतं की पाहुणे येतात आणि 4 मिरच्याच नसतात पोह्यासाठी, तेव्हा कळतं की त्या दारातल्या झाडाच्या 4 मिरच्यांची किंमत काय आहे. तसंच बघा, एखादे भाजीपाला आपण लावलाय, कुंडीत असू द्या किंवा छोटीशी कधी जर कुंडीत धने पेरलेत आणि तेवढे 4 धने किंवा आळू असू द्या, कुठलीही भाजी असू द्या, तर ती आली ना दारात, त्याचा बघण्याचा आनंद आहे ना, करण्यापेक्षा का नाही ती आपण लावले आणि जगले हा फार मोठा आनंद असतो. आणि तुम्हाला आता इथे दिसत असेल किती पानं निघलेत, पुढे जाऊन सांगतेच मी तुम्हाला. छान अशी बघा 11 पानं निघलीत आळूची, मोठमोठी अशी चांगली. तर मस्त वड्यांचा बेत करावा म्हटलं. आणि हळद बघा, आपली आंबे हळद किती छान ग्रो केली, इथं पण आली आणि इथं पण आली. आता ह्या वर्षी ना तिथल्या आळू म्हणजे आंबे हळदीला ना भरपूर हळद निघेल माझ्या मते, कारण त्याला नवीन कोंब पण आले त्याच्या शेजारून. जेव्हा असं शेजारून दुसरे नवीन कोंब येतात ना, त्यावेळेस ते आंबे हळदीचा कंद आहे की नाही सेम आल्यासारखा असतो. तर म्हणजे तो काय झालाय, चांगला मोठा झालाय असं समजून घ्यायचं. आणि इथं बघा आपलं हँगिंग भारी दिसतंय की नाही, मस्त झालंय हँगिंग. सगळे चांगले ग्रो करायला लागलेत. हे टँगल हार्ट पण बघा चांगलं वाढायला लागले, मस्त वाढायला लागले. पाणी घालायचे सगळ्याला, सुकलेत, चालूच आहे एक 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 करायचं. चला मस्त अशा आळूच्या वड्या बनवते, नंतर भेटते तुम्हाला.
एकदम झणझणीत अशा आळूच्या वड्या शिजायला घातलेत. आणि हे शिल्लक राहिलं होतं थोडंसं पीठ, तर वेस्ट नको जायला म्हणून ह्याच्यावरती थोडंसं लावले. आणि पानं संपली, डबल डबल पानं लावलेत, जवळजवळ 11 का 12 पानं सापडली होती. आणि थोडंसं पीठ राहिलं होतं ते इथं सोडले. तर छान होते तशा आळूच्या पानाच्या वड्या. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केली, ती तुम्ही बघू शकता. आता उकडल्यानंतर दाखवते तुम्हाला. आळूच्या वड्या असा छान उकडून झाल्या, काढल्या आणि मस्त झालेत. एक कट करून दाखवते तुम्हाला. दोन दोन पानं एकत्र लावली होती ना, त्यामुळं छान अशा लेअर निघतात. हे बघा, एका पानापेक्षा दोन पानं एकत्र लावली ना की छान लेअर सुटते त्याला. आऊ पोळते. ह्या अशा पद्धतीनं आता ह्याला छान फोडणी देऊन घेते. मस्त सगळ्या आळूच्या वड्या कट करून घेतलेत आणि चांगलं पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यात टाकणार आहे आता आपण भरपूर मोहरी बारीक, आणि मोठी मोहरी आहे ना ती नाही चांगली लागत टेस्टला. आणि मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा जिरं आणि त्याच्यानंतर टाकणार आहे आपण ह्या आपल्या सगळ्या वड्या. तर फोडणी अशा उकडून घेतलेल्या वड्या जर तळायच्या नसतील ना तर अशा जास्ती तेलात परतल्या ना तर भारी लागतात. फक्त परतत असताना ना अलगद हाताने परतवायच्या, म्हणजे हे तुटल्या जात नाहीत, ह्याच्या लेअर व्यवस्थित सुटसुटीत निघते. आणि त्याच्यानंतर ह्या मिक्सर जारमध्ये 1.5 चमचा तीळ, 1 मूठ भाजलेले शेंगादाणे आणि 1 चमचा खोबरं, हे सगळं असं भाजून बारीक करून घेतले. तर आता हे पण टाकायचं. हे पण जसं जसं ह्याच्याबरोबर तळलं जातं ना तसं तसं वड्या आहेत ना आपल्या एक नंबर टेस्टला लागतात. आता साधारणतः 7-8 मिनटं आपल्याला छान ह्या वड्या परतून घ्यायच्या आणि थोडंसं चिमूटभर मीठ जे आहे ना मीठ ते वरतून ह्याला आपल्याला नंतर लास्टला टाकून घ्यायचं. तर ह्या अशाच आता परतत राहायचं तेलामध्ये वड्या. आता मस्त अशा आळूच्या पानाच्या वड्या तर करून घेतल्या. त्यानंतर मोदक हळदीच्या पानावरती छान असे आता तूप लावून उकडाय ठेवलेत. पण ही आंबे हळदीची पानं आहेत बरं का. मोदक तर बघितलेच तुम्ही, तर मी आंबे हळदीच्या पानावरती उकडाय ठेवलेत. तुम्हाला तुमच्याकडे जर साध्या हळदीची पानं असतील ना तर त्याच्यात जर मोदक उकडाय घातले ना एक नंबर होते ते एकदम छान. आणि सगळ्या घरात त्या साध्या हळदीच्या पानावरती उकडाय मोदक ठेवले ना सगळा दरवळ सुटतो. आणि जर तांदळाचे जर तुम्ही मोदक केले ना तर अगदी ती पांढरी उकड असती ना ती पिवळी चटकदार होती, इतकी छान होते साध्या ह्याच्यामध्ये उकडीमध्ये तांदळाच्या हळदीच्या पानावरती सॉरी. आणि इकडं असा पसारा पडलेला दिसतोय तुम्हाला, अजून आवरला नाही किचन ओटा वगैरे. आणि इकडं आळूच्या पानाच्या वड्या आहेत ज्या की आत्ताच मी तेलामध्ये छान परतून घेतलेत. आणि हे जे उकडीचे मोदक आहेत ना, आमच्या इकडे गव्हाच्या म्हणजे कणकेमध्येच बनवले जातात. बऱ्याच ठिकाणी तांदळाच्या उकडीचे बनवले जाते, वेगवेगळ्या पद्धतीने बनवले, मैद्याचे पण बनवले जाते, तळणीचे. पण शक्यतो आम्ही उकडीचेच मोदक, मी तर उकडीचेच मोदक बनवते, तळणीचे तर बनवतच नाही शक्यतो. एकतर तांदळाच्या उकडीचे किंवा मग गव्हाच्या पिठाच्या उकडीचे मोदक बनवते. तर आता हळदीच्या पानावरती छान उकडाय ठेवले, उकडून झाले की तुम्हाला दाखवते मोदक. आणि आळूच्या वड्या जवळून तुम्हाला फोडणी दिल्यानंतर दाखवायच्या आल्या त्या पण दाखवून घेते. आणि आजचा व्लॉग आवडला असेल आतापर्यंत तर नक्की लाईक करा. कसल्या भारी दिसतेत बघा, अशा बारीक गॅसवरती अशा छान ह्या करून घेतलेत, तळून शालो फ्राय म्हणू शकता करून घेतलेत. तर अशा छान कुरकुरीत, जास्त कुरकुरीत होत नाहीत अशा पद्धतीने केल्यानंतर, कारण आपण काही तळलेले नाही आहेत ह्या. आता ही जी आळूची देठं काढून ठेवलेत ना, ती मस्त अशी सोलून घेणार आहे. म्हणजे ह्याची देठांची भाजी मुठभरच होईल, पण ती आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे. ज्यांना मुतखडा म्हणजेच किडनी स्टोन वगैरे आहे त्यांच्यासाठी चांगली असते. तर मटकीची डाळ घालून तुम्ही ही भाजी गवारसारखी आता ह्याचे तुकडे करून ह्याची साल काढून घेणार. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर डिटेलमध्ये टाकली आहे, ती पण तुम्ही चेक करू शकता. आणि आता ह्या नीट करून घेते. तिकडं गॅसवरती मोदक उकडतेत. हा जेवढा स्वच्छ करता येतो तेवढा क्लीन करून घेतलाय. आणि तोपर्यंत थांबण्यापेक्षा म्हटलं ही देठं नीट करून घ्यावीत. तर ही अशा पद्धतीची आळूची देठं असतात आणि ही अशी छोटी छोटी गवारीच्या भाजीसारखी निवडून स्वच्छ करून तुकडे करून घेतलेत. आणि ह्याची नंतर भाजी बनवणार आहे. तर ह्याचं असे धागे धागे निघतात बघा, अशा पद्धतीनं त्याचे सगळे दोरे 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 असे पातळ साल आहे ना देठांची, ती वरच्या बाजूची निघते आणि ती साल आपल्याला नीट करून काढून टाकायची असते. आणि महत्त्वाचं म्हणजे ते आळूचे देठ ज्यावेळेस तुम्ही अशी कधी भाजी ट्राय कराल आणि नीट कराल तर हाताला तेल लावा, नाहीतर असे अंगठे वगैरे आहेत ना खूप काळे, तेल लावलं होतं मी तरीसुद्धा एवढे काळे झालेत बघा. त्यामुळे अशी जर तुम्ही देठाची भाजी कधी ट्राय करणार असाल तर ही ट्रिक नक्की वापरा की ते देठ जे मोडण्या अगोदर आहे ना तर त्याची अशी तेल लावून घ्यायचं हाताला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर ही देठांची भाजी करायची असेल ना तर हे देठ पानं कट केल्या केल्या ताजे असतील ना त्यावेळेस असे कटकट छान मोडले जातात. आणि जर देठ ते शिळे झाले ना तर पटकन त्याची साल निघत नाही, व्यवस्थित मोडले पण जात नाहीत. तर आता मोदक उकडल्यानंतर दाखवते तुम्हाला. छान मोदक झालेत, वास तर छान सुटलाय हळदीच्या पानांचा.
जस्टच मोदक उकडलेले आहेत. हो हो, मस्त. आता हे बाप्पांना ह्याचा नैवेद्य दाखवते. छान एकदम मस्त मोदक झालेत. छान झालेत की नाही? असेच उकडीचे मोदकच आवडतात शक्यतो. आमच्या गणपती बाप्पांना पण असेच उकडीचे मोदक आवडतात आणि घरातल्या सगळ्यांना पण असेच आवडतात. मोदक तर तुम्हाला सगळ्याला दाखवलेत. आता जवळजवळ 1:30 वाजलेत. आज फार उशीर झाला घरातलं आवरत बसल्यामुळं. आणि आजचा व्लॉग इथंच संपवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
<laughs>
हो, इकडे बघ की.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
पुढच्या वर्षी लवकर या. काय असतं? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. 1 2 3 4.